खरात आडगाव फाटा येथे ओबीसी समाजाचा रस्ता रोको आंदोलन. नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक जी आर काढून मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून ओबीसीतून आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे ओबीसी समाजावर मोठा अन्याय होणार आहे. सदर जी आर रद्द करून मराठा समाजाचे ओबीसी आरक्षणावर होणारे अतिक्रमण थांबण्यात यावे या मागणीसाठी आज खरात आडगाव फाटा येथे भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने ओबीसी बंधू उपस्थित होते. भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा घोषणाने परिसर दणाणून गेला. यावेळी माजलगाव पोलीस प्रश्न प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एक तास झालेल्या रस्ता रोको रस्ता रोकोने वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी माजलगाव तहसील कार्यालयातील तहसीलदार यांनी आंदोलनकर्त्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी माजलगाव तालुक्यातील बहुसंख्याक ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी प्रमुख माजलगाव ओबीसी नेते संतोष रासवे, जगन्नाथ खेत्री, दशरथ आडाव, श्रीराम कोरडे, किशोर पांचाळ, निवृत्ती रासवे, प्रकाश आडाव, साहेबराव आडाव, बाबा हांगे, विलास नेमाने, वैभव पांचाळ, मच्छिंद्र आडाव आडाव लखन आडाव, कोरबे सचिन रासवे, बालासाहेब आडाव, दिवटे मंगेश रासवे, शिवाजी आडाव, गडदे समाधान रासवे, अनंत आडाव, पुरुषोत्तम यमगर, संतोष कावळे, अशोक मामा रासवे, महादेव नाना आडाव, बाबराव हक्के हुक्के, अशोक शिंदे, कपिल रासवे, परसू आडाव या सोबत बहुसंख्यक ओबीसी बांधव उपस्थित होते. पाहूयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
साहब तुम आगे बढ़ो, वाघमारे साहब तुम आगे बढ़ो. थांबा रे, थांबा. सरकारने दिलं पाहिजे एकच पर्व.